नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप तारमले आपणा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा अपडेट्स या व्हिडिओमार्फत कव्हर करतोय. माझी लाडकी बहीण या योजनेसाठीची आपण पाहाल तर तालुका निहाय यादी जाहीर झालेली आहे. तर मग कोणत्या जिल्ह्यातील ही यादी जाहीर झालेली आहे, सविस्तर पॉईंट टू पॉईंट या ठिकाणी इकडे समजून घेणार आहोत. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे अपडेट्स मिळत राहतील. तर या ठिकाणी आपण पाहाल तर तालुका निहाय संपूर्ण आकडेवारी समोर आलेली आहे. सविस्तर या ठिकाणी कव्हर करणार आहोत. स्क्रीनवर पाहायला मिळते रत्नागिरी जिल्ह्यातील ही संपूर्ण आपल्याला तालुका निहाय आकडेवारी पाहायला मिळते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जिल्ह्यात एकूण दोन लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे सेहेचाळीस लाभार्थ्यांना जुलै व ऑगस्ट या दोन महिन्यांचा लाभ ब्याऐंशी कोटी तीस लाख अडतीस हजार रकमेचे या ठिकाणी वितरण होणार आहे. येथे आपण पाहाल तर तालुकानिहाय जी काही अर्जसंख्या आणि वितरित रक्कम आहे ती आपल्या स्क्रीनवर पाहायला मिळते. येथे पाहाल तर मंडणगड या ठिकाणी दहा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर लाभार्थी वर्ग आहे आणि त्यानंतर रक्कम पाच कोटी पंचेचाळीस लाख चौतीस हजार रुपये या ठिकाणी तर दहा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर लाभार्थी वर्गाला आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर दापोली असेल, पुढे जाऊन खेड असेल, तर या सर्व ठिकाणी कशा प्रकारे लाभार्थी संख्या आहे आणि त्यांना किती रक्कम प्राप्त झालेली आहे हे सर्व आपल्या स्क्रीनवर पाहायला मिळते. चिपळूणचं पाहाल तर त्रेचाळीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर लाभार्थी वर्ग आहे आणि त्यांसाठी तेरा कोटी तेरा लाख चौतीस हजार रुपये एवढी रक्कम मंजूर झालेली आहे. पुढे संगमेश्वर असेल, रत्नागिरी असेल, रत्नागिरीचं पाहाल तर त्रेपन्न हजार नऊशे बारा एवढे लाभार्थी वर्ग आहे आणि रक्कम सोळा कोटी सतरा लाख छत्तीस हजार रुपये या ठिकाणी पाहायला मिळते. ठीक आहे, तर अशा प्रकारे संपूर्ण तालुकानिहाय आकडेवारी आपल्या स्क्रीनवर आलेली पाहायला मिळते. आपण व्हिडिओ स्टॉप करून पाहून घ्या. राजापूरचं देखील आपल्याला इथे पाहायला मिळते एकोणतीस हजार आठशे अठ्ठावीस या ठिकाणी लाभार्थी वर्ग आहे आणि त्यांसाठी आठ कोटी चौऱ्याण्णव लाख चौऱ्याऐंशी हजार एवढी रक्कम पाहायला मिळत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण सविस्तर माहिती कव्हर करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. माहिती आपल्याला आवडली असेल, उर्वरित जे लाभार्थी वर्ग आहेत, बंधू भगिनी असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील या माहितीचा लाभ घेता येईल. जय.